काय किती वाजलेत, काय वाजलेत ते नाही. ते बघ, ते बघ, ते बघ. मला झोपून द्यायचं नाही आणि हे झोपणार नाहीत. ते बघ बघ बघ. झोपा आता, झोपा. कसं झोपायचं बाबड्या? अरे काय तुला पटते न काय बाबड्या? मला झोप आली आणि तुझं काय चालू आहे? हां, आता उठला येऊ, जाणार आहे, जा जा जा. गेलाच. हम्म. शाबास, मार उडी. बघ कसं आहे, काय पोरं करणार ते मला माहीत असतंय. हां, झोप खाली, खाली झोप, झोप खाली, झोप झोप झोप. तू झोपूनच खेळतो बरोबर, गुड. हा हा हा, उठ आता, उठ उठ, त्याच्या मागं लाग, उठ पटकन, त्याच्या मागं लाग, जा, चल चल, उठ उठ उठ. हां, जा पळ जा. आता ते इकडून येणार पळत आता. तू का आले दोघं बी? हा, ते बघ आलं. <laughs> चल ये कोडील. तू किती चॅप्टर आहेस मला माहिती बाबड्या. ए बाबा, तू खेळायच्या नादात तर मला मारशील तू नक. बघ.
हो, त्यांना घेऊन जा बाहेर आणि बेडचं दार लावून
<laughs> योग्य आलं इकडून, आता काय करायचं?
पकडा पकडी जाऊ दे बाहेर.
तो का आलं, तो का आलं ये पण. झोपा आता कसं झोपायचं तसं. घरात असं धुमाकूळ चालू आहे. रात्र झाली की बास. फायटिंग चालू करायला दोघं जण. हां कर, चल बघ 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 बघ.
ती वरती गेली जज आहे ती. तुझं चालू ठेव. जा पळत पळत जा, पळत पळत असं स्पीड घे, स्पीड. उठ चल. हां शबास, कडकडेन जा. हां बरोबर बरोबर, दबक्या पावलाने बरोबर नादी. हां तुम्ही झोपू नका थोडा वेळ, मी सांगतो. एक जण चेअरवर जा तिकडे वरती. Kingbabdya चेअरवर जा, वर पळ, चेअरवर जा, वर वर जा, चेअरवर जा, वरती जा वर. ते बघ ते बघ, हां चाललं आतमध्ये, काहीच कारण नाही. शंभू शंभू ए बाळा, त्याला त्याला बाहेर आणजा पळ, बेडून बाय बेडमधून बाहेर आणजा पळ, बेडरूममधून. चल उठ. तुझं काय भाई, तू टेन्शन नाही तुला, तू बघत बसती वरून ह्यांचा गेम. आणि हो बघ, जा रे त्याला बाहेर आण पळ. बसलं <laughs> दिसतोय तू, दिसतोय काय करणार आहेस ते पण कळते मला. नाटकं करू नको. ते तर कांगारूच आहे बाबा दुसरं, याला काय पण द्या. ते बघ.